धुळ्यात पुष्पा स्टाईल ने होणारी दारू तस्करी पोलिसांनी रोखली डाक पार्सलच्या कंटेनरसह सह बेचाळीस लाखांची धुळे गुन्हे शाखाची कारवाई साकळी तालुक्यातील पिंपळनेर येथील उंबरपाडा चौफलीवर दारू आणि बियरची तस्करी करणारा डाक पार्सलचा कंटेनर पकडण्यात धुळे गुन्हे शाखेच्या पथका शस आले आहे एल टीमने राजस्थान पासिंगचा एक कंटेनर पकडला आहे त्याच्यामध्ये पूर्णतः त्यांनी असं क्लोजर करून गुपितरित्या ते माल जवळजवळ चारशे पंधरा बॉक्सेस ते ने, नेत होते आपण गुजरातच्या बॉर्डरवर हा सदरचा माल आहे आणि त्याच्यामध्ये एकूण बेचाळीस लाखांचा मुद्देमाल आपण आता जप्त केलेला आहे त्याच्यामध्ये दोन आरोपी आपण अटक केलेले आहेत एक आरोपी जो आहे तो राजस्थानचा आहे तो आता सध्या ऍबस्कॉर्डिंग आहे आणि त्याला लवकर अटक करणे घटनास्थळहून बेचाळीस लाख सोळा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला या प्रकरणी चालक आणि किन्नर यांना ताब्यात घेण्यात आले धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार डाक पार्सलच्या कंटेनर क्रमांक जी ए बिअर भरून पिंपरनेर ओटाबारी मार्केट राजस्थान कडून पालघर कडे जात आहे अशी गुप्त माहिती मिळाली या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखाच्या पथकाने सदर कंटेनरचा पाठलाग करून उंबरपाडा चौफली पिंपरनेर ते थांबवले सदर कंटेनर हे श्री मेहंदीपूर बालाजी कंटेनर डाक पार्सलचे होते कंटेनरच्या चा चा चालकाने मेंढीचे लवकर असल्याचे सांगितले खातर जमा करण्यासाठी कंटेनरची तपासणी केली गेल्या के असता कंटेनरच्या मध्यभागी पत्राचे पार्टीशन केले होते अलीकडील टप्प्यात मेंढीच्या लोकलचे गठोडे होते चालक शीटच्या मागे सनमायकाचे शीट व त्यातील डिझाईन मध्ये एक दोन बाय दोन फुटची खिडकीवरून त्यामध्ये दारू ठेवण्यात आली होती यावेळी पोलिसांनी तपासणी केली असता त्यामध्ये विदेशी दारू आणि बियर आढळून आली यावेळी चालकाला ताब्यात घेतले असता तो हा माल राजस्थान ते विक्रीसाठी घेऊन जात असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली या कारवाईत बेचाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी यावेळी जप्त केला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी दिली स्वातंत्र्य न्यूज रिपोर्ट धुळे